नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 19 नोव्हेंबर 2025 म्हणजेच कालच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये PM किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता हा जमा झालेला आहे. काही शेतकरी बांधवांना या हप्त्याचं वितरण झालेलं आहे, तर काही शेतकरी बांधव यापासून अद्यापही वंचित राहिलेले आहेत. त्या शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे की आमच्या खात्यामध्ये PM किसानचा 21वा हप्ता का जमा झाला नाही. त्याचबरोबर अनेक शेतकरी बांधव असाही प्रश्न विचारताय की आता PMचा हप्ता जमा झाला, परंतु मग नमोचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केव्हा जमा होणार? म्हणजेच एकंदरीत PM किसानचा हप्ता 21वा हप्ता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही तो का जमा झाला नाही, आणि त्याचबरोबर नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार आणि ज्या शेतकऱ्यांना PMचा 21वा हप्ता भेटला नाही त्या शेतकरी बांधवांना नमोचा आठवा हप्ता भेटेल का? या संपूर्ण प्रश्नांची म्हणजे शेतकरी बांधवांना हे जे काही संपूर्ण महत्त्वपूर्ण असे प्रश्न पडलेले आहेत या संपूर्ण प्रश्नांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला पडलेला प्रश्न की PM किसानचा हप्ता कालपासूनच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांना तो जमा झाला, पण आम्हाला का जमा झाला नाही? तर शेतकरी मित्रांनो, आपण यापूर्वी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होतो की शेतकरी बांधवांना तुमची eKYC complete आहे की नाही ते चेक करा, तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो यस आहे की नाही ते चेक करा, त्यानंतर तुमचा आधार हे बँकेला लिंक आहे की नाही ते चेक करा, तुमचं फार्मर ID card जर तुम्ही काढून घेतलेलं नसेल तर तेही त्वरित काढून घ्या. या संपूर्ण गोष्टींची कल्पना या अगोदर सुद्धा देण्यात आलेली होती, परंतु तरीसुद्धा काही शेतकरी बांधव याकडे दुर्लक्ष करतात आणि याचा परिणाम ज्यावेळेस हप्ता वितरित होतो त्यावेळेस शेतकरी बांधवांना पाहायला मिळतो. आता काही शेतकरी बांधवांचं म्हणजे काही शेतकरी बांधवांच्या संपूर्ण गोष्टी यस होत्या, परंतु त्यांच्याकडे फार्मर ID कार्डच नाही. जर फार्मर ID card असेल तर त्या शेतकरी बांधवांची eKYC complete नाही. अशामुळे म्हणजे यातील एक जरी गोष्ट तुमची नो असेल तरी सुद्धा तुम्ही PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून बाद झालेले आहात. आणि आपण जर पाहिलं तर PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी जवळजवळ 2 ते 2.5 लाख शेतकरी बांधव वगळण्यात आलेले आहे. म्हणजेच PM किसानचा जो 20वा हप्ता आहे हा 20वा हप्ता जवळपास 92 लाखांपेक्षाही जास्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला होता, परंतु हा जो 21वा हप्ता आहे हा फक्त आणि फक्त 90,41,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला गेला आहे. म्हणजेच एकंदरीत 2 ते 2.5 लाख शेतकरी बांधव PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून वगळण्यात आलेले आहेत. आता ते का वगळले, त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काही शेतकऱ्यांची eKYC complete नाही, काही शेतकरी बांधवांकडे फार्मर ID card नाही, काहींचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम, काहींचा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम आणि महत्त्वाचं म्हणजे एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला यापुढे PM किसानचा लाभ भेटणार आहे, तीही गोष्ट होती.
आणि जे शेतकरी बांधव इन्कम टॅक्स भरतात त्यांनाही PM किसानच्या 21व्या हप्त्याचा लाभ हा भेटलेला नाही. या संपूर्ण कारणांमुळे तुम्हाला PM किसानचा हप्ता भेटलेला नाही. आणि जर या संपूर्ण जी तुमची कामे आहेत ती जर तुमची यस असतील आणि तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये काल पैसे जमा झालेले नसतील आणि अजूनही तुमच्या खात्यात जमा झालेले नसतील तर शेतकरी मित्रांनो घाबरण्याचं कारण नाहीये. येत्या 1-2 दिवसांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होत असते. म्हणजे कुठल्याही शासकीय योजनेच्या प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी 2 ते 3 दिवसांचा कालावधी लागत असतो. म्हणजे काही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात काल पैसे जमा झाले, काहींच्या आज होतील, काही शेतकऱ्यांच्या उद्याही होतील आणि परवाही होतील. म्हणजे एकंदरीत 3-4 दिवस ही प्रक्रिया सुरू असते आणि त्यानंतरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पात्र जो काही हप्ता वितरित झालेला असतो तो हप्ता जमा होत असतो. त्यामुळे जर तुमचे सर्व कामे क्लिअर असतील तर घाबरण्याचं कारण नाही. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्याही बँक खात्यामध्ये पैसे नक्कीच जमा होतील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुमच्या बँक खात्यामध्ये PMचा 21वा हप्ता वितरित झाला की नाही झाला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरायचं नाहीये. त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे PM किसानचा तर हप्ता वितरित झाला, मग आता नमो शेतकरी योजनेचा हा 8वा हप्ता जो आहे तर तो केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण पाहिलेलं आहे की PM Kisan Yojana आणि Namo shetkari Yojana या दोन्ही योजना एकमेकांवरती अवलंबून असतात. म्हणजे जे शेतकरी बांधव PM किसान योजनेसाठी पात्र असतात ते शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेसाठीही पात्र असतात. एकंदरीत PM किसानचा हप्ता अगोदर वितरित होत असतो आणि PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर मग पाठीमागून आपल्याला नमोचा हप्ता हा वितरित होत असतो. म्हणजे एकंदरीत PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर जे पात्र शेतकऱ्यांची यादी आहे ती यादी ही राज्य शासनाकडे पाठवली जाते आणि त्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू होत असते. मग आता मित्रांनो, जे शेतकरी बांधव PM किसानसाठी पात्र झालेले आहेत किंवा PM किसानचा 21वा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे ते सर्व शेतकरी बांधवांची यादी ही राज्य शासनाकडे जाईल आणि त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही हप्ता त्या संपूर्ण पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आता नक्की हा हप्ता केव्हा जमा होणार? तर आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून अद्याप कुठलीही अपडेट समोर आलेली नाही की नमो शेतकरी योजनेचा जो 8वा हप्ता आहे हा हप्ता किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार किंवा कधी जमा होणार. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता PMचा हप्ता तर वितरित झालेला आहे, मग आता PM किसानच्या हप्त्याच्या धर्तीवरच नमो शेतकरी योजनेचाही हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाईल. परंतु यामध्ये प्रक्रियेसाठी विलंब लागत असतो, कारण ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुन्हा त्याचा एक GR निर्गमित केला जातो आणि त्या GR मध्ये तारीख ठरवली जाते आणि त्या तारखेला निधीची तरतूदही केली जाते आणि मग त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये तो हप्ता वितरित केला जातो. आता शेतकरी बांधवांना PM किसानचा हप्ता भेटलेला आहे. ही जी यादी आहे पात्र शेतकऱ्यांची, ही राज्य शासनाकडे जाईल. त्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून नमोच्या हप्त्याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू होईल. त्यानंतर महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमोचाही हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू होईल. आता ज्यावेळेस राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या निधीबद्दल किंवा आठव्या हप्त्याबद्दल कुठली अपडेट समोर येईल किंवा शासन निर्णय निर्गमित होईल, त्यावेळेस नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.